हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की असे भरपूर पुरातन जे छोट्या छोट्या खोल्यांचे देखील आपल्याला या ठिकाणी चौथरे पाहायला भेटतात. हे सगळे या मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते.
महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांचा जन्म याच वाफगावच्या भुईकोट किल्ल्यामध्ये झाला होता. तसेच दरवर्षी महाराजा यशवंतराव होळकर राज्याभिषेक दिन सोहळाही या भुईकोट किल्ल्यामध्ये साजरा केला जातो.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत वाफगाव येथील भुईकोट किल्ल्यामध्ये. तर हा वाफगावचा भुईकोट किल्ला म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर यांचं जन्मस्थान आणि या ठिकाणी आपल्याला होळकरांनी बांधलेला भुईकोट किल्ला पाहायला भेटतो. आणि या किल्ल्यामध्ये आता किल्ला संवर्धनाचं काम चालू असताना या किल्ल्यामध्ये होळकरांच्या ज्या प्राचीन वस्तू राजदरबारामध्ये मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडल्या गेल्या होत्या त्या अप्रतिम अशा वस्तू आता आपल्याला पुन्हा नव्याने पाहायला भेटत आहे. तर आत्ताही या किल्ल्यामध्ये सध्या संवर्धनाचं काम चालू असताना ज्या काही वस्तू आपल्याला ह्या मातीच्या ढिगाऱ्यातून बाहेर आलेल्या आहेत ह्या सर्व आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आत्ता आपण उभे आहोत किल्ल्याच्या राजदरबारामध्ये. पहा, भव्य दिव्य असं या राजदरबाराचा परिसर आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता की या ठिकाणी असं हे किल्ल्याचं संवर्धनाचं काम युद्ध पातळीवरती सध्या चालू असल्याचं आपल्याला दिसतंय. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आपण काय काय ह्या गोष्टी मातीच्या ढिगाऱ्यातून वर आल्यात हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. राजदरबाराची पूर्वीची ही अशी भिंत होती आणि इथंच डागडुजी करून तिला अशा भिंतीमध्ये बदलण्याचं काम हे या किल्ल्यामध्ये चालू असल्याचं पाहायला भेटतं. अतिशय सुंदर असं हे संवर्धन या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो एक साधारणतः तीन फुटाच्या आसपास हा मातीचा ढिगारा म्हणजेच ह्या राजदरबाराचे जे छत आहे हे कोसळून खाली पडलं गेलं आणि या ठिकाणी आता हा पूर्वीचा जो मातीचा ढिगारा आहे हा साधारणतः तीन फुटापर्यंत आपल्याला असल्याचं पाहायला भेटतो. तर राजदरबारामध्ये उत्खनन झाल्यानंतर आपल्याला दगडी बांधकामातील असे चौथरे उघडे पडलेले पाहायला भेटतात आणि या बाजूला पण आपल्याला हे असे दगडांमधील काही चौथरे या ठिकाणी पाहायला भेटतात ते. तर हे उत्खनन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे असे जे काही पुरातन वास्तू आहेत त्या बाहेर आलेल्या पाहायला भेटतात. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला हे असं प्राथमिक पाहिल्यानंतर समजतं की या ठिकाणी कारंजांसाठी केलेली ही व्यवस्था या ठिकाणी दिसते. तर राजदरबारात तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी हे कारंजे देखील त्या काळामध्ये असल्याचे या ठिकाणी दिसून येते. तर हे या ठिकाणी पाणी येण्यासाठीची जी जागा आपण पाट म्हणतो तो पण आहे. हे पहा, कारंजाच्या बाजूने हे पाटाचं पाणी जाण्यासाठीची जागा या ठिकाणी दिसून येते. तर हे आपण समोर पाहत आहोत, हे राजदरबाराची पूर्वीची ही जी भिंत आहे जी मोडकळीस आलेली आपल्याला पाहायला भेटते. ही जुनी जी भिंत आहे ती अशा पद्धतीने नव्या स्वरूपात या ठिकाणी बनवण्यात येत आहे आणि अतिशय सुंदर असं या वाड्याचं स्वरूप आपल्याला येणाऱ्या काही दिवसातच पाहायला भेटणार आहे. हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की असे भरपूर पुरातन जे छोट्या छोट्या खोल्यांचे देखील आपल्याला या ठिकाणी चौथरे पाहायला भेटतात. हे सगळे या मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते. तर अजूनही काम चालू आहे. अजून काम करताना या मध्ये आपल्याला अजून काही वास्तू बाहेर आल्याचे नक्कीच पाहायला भेटतील आणि ह्या वास्तूंचे संवर्धन करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे, कारण की येणाऱ्या पिढीला अशा गोष्टी दाखवण्यासाठी आणि आपला इतिहास सांगण्यासाठी हे अतिशय महत्त्वाच्या अशा वास्तू जे निघतील त्याचं आपण संवर्धन केलं पाहिजे, जतन केलं पाहिजे.
या ठिकाणी आपल्याला भरपूर अशा वास्तू ह्या उघड्या झाल्याचे दिसत आहे, परंतु त्या पूर्णपणे जोपर्यंत मातीतून बाहेर येत नाहीत तोपर्यंत त्या वास्तू नक्की काय आहेत याचा निष्कर्ष लावणे अवघड आहे. या वास्तू ज्या वेळेस मातीतून पूर्णपणे बाहेर येतील त्यावेळेस आपण त्या वास्तूंविषयी संपूर्ण माहिती ही सांगू शकतो. हे आहे राजदरबाराचे भव्य असे प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारावरती आपल्याला नगारखाना देखील पाहायला भेटतो. तसेच प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला नव्यानेच दोन तोफा या ठिकाणी बसवण्यात आल्याचे देखील दिसून येते. तर मित्रांनो, या किल्ल्यावरती श्रीमंत महाराजा यशवंतराव होळकर यांचा जो राज्याभिषेक दिन सोहळा साजरा केला जातो त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आपण टाकलेला आहे. तर चॅनलवरती तो व्हिडिओही एक वेळ नक्की पहा. तसेच या किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी चुन्याचा घाणा पाहायला भेटतो. म्हणजेच पूर्वी बांधकाम करण्यासाठी चुन्याचे मिश्रण करण्यासाठी हा असा घाणा बनवण्यात येत असे. या ठिकाणी किल्ल्यातील पाण्याच्या सोयीसाठी एक दगडी विहीर म्हणजेच बारव देखील आपल्याला दिसून येते आणि अजूनही ही बारव आपल्याला अतिशय मजबूत स्थितीमध्ये असल्याचेही या ठिकाणी दिसते.
तर मित्रांनो, आपण आलो होतो वाफगावचा जो भुईकोट किल्ला आहे या किल्ल्याच्या ठिकाणी. तर या किल्ल्याचं संवर्धनाचं काम चालू असताना या ठिकाणी काही प्राचीन वास्तू आपल्याला उघडकीस आलेल्या पाहायला भेटतात. त्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे आणि तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.